सिद्धा. शोधते मीच माझी मला, कुठली आहे माझ्यात कला? शोधते मीच माझी मला, कुठली आहे माझ्यात कला? शक्ती व ऊर्जेचा स्रोत आहे मी, शक्ती व ऊर्जेचा स्रोत आहे मी. गवसते मग माझे मला, गवसते मग माझे मला. मीच कन्या, बहीण, पत्नी, मैत्रीण आणि आजी सुद्धा. मीच कन्या, बहीण, पत्नी, मैत्रीण व आजी सुद्धा. ताई, आई, सासू घरातील मी गृहलक्ष्मी, मी स्वयंसिद्धा. मी गृहलक्ष्मी, मी स्वयंसिद्धा. छोट्या मोठ्या व्यवसायातून सीमेवरील रणयोद्धा. छोट्या मोठ्या व्यवसायातून सीमेवरील रणयोद्धा. जमिनीपासून ते आकाशापर्यंत माझे अस्तित्व, मी स्वयंसिद्धा. जमिनीपासून ते आकाशापर्यंत माझे अस्तित्व, मी स्वयंसिद्धा. कला, क्रीडा, वैद्यक, सैन्य, वायुदल सर्वच क्षेत्रात मिळवली विद्या. कला, क्रीडा, वैद्यक, सैन्य, वायुदल सर्वच क्षेत्रात मिळवली विद्या. शैक्षणिक, राजकीय, शासकीय, अंतरिक्षात पण मी स्वयंसिद्धा. अंतरिक्षात पण मी स्वयंसिद्धा. उदरातून जन्मले जिच्या रामकृष्ण शिवाजी सारखे वीर योद्धा. उदरातून जन्मले जिच्या रामकृष्ण शिवाजी सारखे वीर योद्धा. सृष्टीच्या या सृजनासाठी मोलाचा माझा वाटा, मी स्वयंसिद्धा. सृष्टीच्या या सृजनासाठी मोलाचा माझा वाटा, मी स्वयंसिद्धा. कुलस्वामिनी मातेसोबत स्वबळावर माझी अतूट अतूट श्रद्धा. कुलस्वामिनी मातेसोबत स्वबळावर माझी अतूट श्रद्धा. तिच्याच आशीर्वादाने झाले मी स्वयंसिद्धा, झाले मी स्वयंसिद्धा.
अजून कोणतरी बोला. बोलता तुम्हाला
आणि आणि आज मला वाटतं काकूंना ही कविता एकदम परफेक्ट लागू झाली आहे, कारण की त्या स्वयंसिद्धा त्यांनी सिद्ध करून दाखवलंय.
ते म्हणतील ते म्हणतील आम्ही रोज बोलतो.
माईक माईकवर सांगा मला तक्रारी. तक्रारी सांगा माईकवर, काही अडचण नाही. आम्ही तक्रारी ऐकू बस.